शेतकऱ्याला सध्या वाली नाही आणि शेतकऱ्याची कुठली जात नाही.
नाही. हां. हं.
शेतकरी एका जातीचा नाही किंवा कुण्या पक्षाचा नाही. आमचं म्हणणं एकच आहे की बाबा ह्यांना थोडा लगाम घालावा. ह्यांचे जर ह्यांनी बाप एवढे आहेत तर मग बापाचं देणं बापाचं देणं गोष्ट खरी आहे.
हं. हां.
आम्ही नरेंद्र मोदीला काही नाव ठेवणार नाही किंवा काही म्हणणार नाही, पण लोणीकर सारखे जर लेकरं ह्यांचे ह्यांनी देत असतील आणि ह्यांनी जर हांगून काढत असतील, ठीक आहे, आमचं आम्हाला दिले तर आम्हाला अक्कल नाही, आम्हाला अक्कल नाही किती टॅक्स भरायला होती.
हं. हां. हां, हां. हां. हां.
त्यांनी डोळे झाकून टॅक्स लावायचं, आम्ही डोळे झाकून भरायला.
हां.
अहो सोनं इकलं तर आमचं सोनं टॅक्समध्ये जिरून चाललंय, घ्यायचं बायाच्या अंगावर सोनं सुद्धा इकले आम्ही शेतासाठी.
हां, हां, हां.
आम्हाला सहा हजार रुपये दिले म्हणजे किमान आमच्याकडे पाच एकर जमीन जर असली तर खताचं पोतं चारशे रुपयाला होतं, पंधराशे रुपयाला झालं, अकराशे रुपये वाढले, पाच साडेपाच हजार रुपये तर आमचे किमतीत वाढीत गेले.
हं. हां. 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 वाढीत गेला.
बियाणं बाराशे रुपयाला बॅग होती, तीन हजार रुपयाला झाली, रुपये बॅगमध्ये चालली, टॅक्स चालला.
हां. हां. मग टॅक्स चाललायच आपला. हां.
स परिस्थिती बावीसशे रुपयाला काढणी होती पहिलं, त्यावेळेस सोयाबीनला भाव पाच हजार होता.
कीटकनाशक. हां. हां. हां.
आता काढायला पाच हजार, बियाणं डबल पोतं पन्नास ते चाळीस किलोचं झालं त्याला पा प पंधराशे बा अकराशेचा पंधराशे, पण आमचं सोयाबीन सहा हजाराचं आज तीन हजाराने निघाली. काय करावं सांगा, परिस्थिती आहे.
हां, हां. हं.
आमच्या लेकराला शिकाय गेलं तर पैसे जास्त आहेत म्हणून शिक्षण काही होईना, आणि लोक शिकवा माहीत कशाचं शिकवा आणि टिकवा, काय टिकवा काय नाही. आता आमची लेकरं शिकत नाहीत, शाळेत जात नाहीत. आता फक्त एकच काम करणे, या बबनराव लोणीकरसारख्या गाड्या बघणे, ह्यांच्या मागं बंदुकी घेऊन फिरले, ह्यांचे पैसे बाहेर काढून खर्च करीत बसणे.
हां.
कारण ह्याला
क्रांतिकारी जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. बबनराव लोणीकर यांनी जे शेतकऱ्यासंदर्भात वक्तव्य केलेलं आहे किंवा इथल्या शेतकऱ्यांना तुझ्या बापाला सहा हजार रुपये पेरणीला मोदीने दिले, तुझ्या माईला, तुझ्या आईला, तुझ्या बहिणीला, तुझ्या बायकोच्या नावावर, लाडक्या बहिणीच्या नावानं पैसे दिले आणि सगळं काही स म्हणजे सरकारने दिले किंवा आमच्या बापाने दिले किंवा शेतकऱ्याचा बाप होण्याचं जे वक्तव्य जे केलेलं आहे त्या वक्तव्याचं पडसाद महाराष्ट्रभर उठ उमटत आहेत किंवा देशभर उमटत आहेत. तर या ठिकाणी काही शेतकरी बांधव आहेत, सुजाण नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊन की या वक्तव्यावर किंवा जे सरकारमध्ये बसलेले आहेत किंवा ज्यांचं सरकार आहे ते शेतकऱ्याबद्दल काय भूमिका घेत आहे किंवा कशा पद्धतीने वक्तव्य करत आहे. तर आपणाला काय वाटतंय की शेतकऱ्याला सहा हजार तुझ्या बापाला म्हणजे पाच सहा कार्टी बसलेले असतात आणि म्हणजे चर्चा करत असतात सरकारविरुद्ध किंवा म्हणजे बोलत असतात आणि त्या कार्ट्यांच्या बापाच्या जे शेतकरी बाप आहे त्याला सहा हजार रुपये मोदीने दिले, त्याच्या आईला, त्याच्या बहिणीला, त्याच्या बायकोला, म्हणजे हे असेल लाडक्या बहिणीच्या माध्यमातून पैसे दिले, अशी हिन हिनवण्याची भाषा असेल किंवा शेतकऱ्यांना म्हणजे उद्देशून अपशब्द बोलण्याची भाषा असेल, या भाषा आजकाल केल्या जात आहे. मागं म मधुकर कोकाटे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी सुद्धा असंच वक्तव्य केलं की कर्ज बुडवतेत आणि म्हणजे पैसे शेतकरी उडवतेत, अशा पद्धतीचे वक्तव्य काही म्हणजे केलं होतं. तर अशा वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय एक शेतकरी म्हणून किंवा एक देशाचा नागरिक म्हणून?
मी एक शेतकरी आहे आणि त्यातले त्यात पुन्हा भाजपचा कार्यकर्ता आहे, महत्त्वाची गोष्ट ही आहे.
हां
पण परिस्थिती आमची भाजपची अशी झाली आहे कशी की ज्याला पहिले एक म्हण होती की काँग्रेसच्या काळामध्ये अंगठा बहादर शिक्षण मंत्री, अंगठा बहादर शिक्षण मंत्री.
हां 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 हम्म.
तसं आता आम्हाला असं वाटायला लागलं आहे की बाबा त्या मागं कृषी मंत्र्यानं सांगितलं की महाराणाचा मालक म्हणजे कृषी मंत्री, तर असं काही वक्तव्य ह्याने करू लागलेत की जणू काही ह्याने बा इंग्रज जसं गेले तसं इंग्रजाची वंशावळ आमच्यावर राज्य करायला का काय असं वाटायला आम्हाला.
हां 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 अच्छा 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 हां
म्हणजे त्यांना काही देणं घेणं. त्या राणीनं एक वेळेस म्हणली होती की बाबा तुम्हाला तेल मिळत नाही तर तूप खावा.
हां
तर आता सहा हजार दिले म्हणजे काय ह्याने ह्यांच्या घरून सहा हजार दिले नाहीत आम्हाला.
हां
आम्ही आमचे एक रुपयाची जरी वस्तू घेतो तर त्याच्यावर अठरा टक्के जी एस टी आहे.
बरं बरं
शंभर रुपयाची वस्तू घेतली तर अठरा रुपये जी एस टी. ह्यांचा महत्त्वाचं आज ह्यांच्याकड पन्नास पन्नास लाख रुपयाच्या एकेकाकड ह्यांच्या नोकरला फिराय गाड्या आहेत ह्या आमदार खासदार लोकांच्या.
हां हां
ह्याच्यापेक्षा ह्यांच्याकडून आमच्या अपेक्षा जास्त नाही.
हम्म.
आमचं म्हणणं एकच आहे की आम्ही विमा भरला, त्याची तक्रार केली, विमा मिळत नाही.
हां
फक्त ही जाणून बुजून भांडणं लावायचे, गोंधळ करायचा आणि दिशाभूल करायची. कारण आता ह्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे तीन महिन्यांनी दिले नाहीत, निराधार लोकांच्या पगारी मिळाल्या नाहीत, निराधार लोक परेशान आहेत की आम्हाला दीड हजार मिळते ती बी नाही, शेतकऱ्याचे सहा हजार चार हजार मिळाले नाहीत, पीक विमा हक्काचा आहे तर ते आला नाही.
हम्म. हां हम्म. हां हां हां
आणि जाणून बुजून हे न उठतंय त्याच्या विरोधात आंदोलन करतंय, ते न उठतंय त्याच्या आंदोलन. आणि शेतकरी आपलं वाट बघूनच आहे, पेरलंय त्याची उगवल ह्याची गॅरंटी नाही, पी पेर नाही.
हम्म.
एक तर आमचं किती पैसे घ्यायचे हे आम्हालाच कळणार. पन्नास किलोचं पोतं होतं, चाळीस किलोचं झालं.
हां हां
अहो तंबाखूचा तोटा पाच ग्रामचा होता, तीन ग्रामचा करून सात रुपयाला झाला. तर शेतकऱ्यांना काय करावं?
हां हां
आणि आमच्यात एक म्हण आहे, ज्यानं तोटा खात नाही त्याला शेतकरी बैल कधी देत नाही. का तर बैलाच्या खांद्यावर जुवा असते.
हां हां
आणि तर त्यानं म्हणते तू तंबाखू तर लप आहे का बाबा? नाही नाही म्हणतर बैल देत नाही. एवढं बारकाईने विचार करतो शेतकरी, कारण तलपीच्या नादानं दोन मिनिट थांबवलं आणि माझ्या बैलाला वजन उचलायचं कमी होईल, एवढा बारकाईने विचार करणाऱ्या. आणि हे आमचे कार्यकर्तेच आहेत आणि कारभारीच आहेत.
हम्म.
परिस्थिती अशी झाली आहे की शेतकऱ्याला सध्या वाली नाही आणि शेतकऱ्याची कुठली जात नाही.
नाही. हां हम्म.
शेतकरी एका जातीचा नाही किंवा कुण्या पक्षाचा नाही. आमचं म्हणणं एकच आहे की बाबा ह्यांना थोडा लगाम घालावा. ह्यांचे जर ह्यांनी बाप एवढे आहेत तर मग बापाचं देणं बापाचं देणं गोष्ट खरी आहे.
हम्म. हां
आम्ही नरेंद्र मोदीला काही नाव ठेवणार नाही किंवा काही म्हणणार नाही, पण लोणीकर सारखे जर लेकरं ह्यांचे शनी देत असतील आणि शनी जर हांगून काढत असतील ते काय आमचं आम्हाला दिले तर आम्हाला अक्कल नाही, आम्हाला अक्कल नाही किती टॅक्स भरायला होती.
हम्म. हा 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 हा
त्याने डोळे झाकून टॅक्स लावायचं, आम्ही डोळे झाकून भरायला.
हा
अहो सोनं इकलं तर आमचं सोनं टॅक्समध्ये जिरून चाललंय, घ्यायचं बायाच्या अंगावर सोनं सुद्धा इकले आम्ही शेतासाठी.
हा हा हा
पण आज परिस्थिती अशी झाली आहे, आज यांना पाच पाच वेतन आयोग वाढले.
हम्म.
ज्या शिक्षकाला सात हजार पगार होती त्याला साठ हजार पगार झाली.
हा.
लेकरं बुडून गेली, लेकरं शाळेत नाही तर निश्चय कागदपत्री पगारी उतरायत गोष्टी.
हा. हा.
आम्हाला त्यांचं काही देणं घेणं नाही, कोण कोणाला किती द्यायला ह्याचं बी काही देणं घेणं नाही.
हा.
आम्हाला सहा हजार रुपये दिले म्हणजे किमान आमच्याकडे पाच एकर जमीन जर असली तर खताचं पोतं चारशे रुपयाला होतं, पंधराशे रुपयाला झालं, अकराशे रुपये वाढले, पा साडेपाच हजार रुपये तर आमचे किमतीत वाढीत गेले.
हम्म. हा. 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 वाढीत गेले.
बियाणं बाराशे रुपयाला बॅग होती, तीन हजार रुपयाला झाली, अठराशे रुपये बॅगमध्ये चालली, टॅक्स चालला.
हम्म. हा. हा. टॅक्स चाललायच आपला. हा.
स परिस्थिती बावीसशे रुपयाला काढणी होती पहिलं, त्यावेळेस सोयाबीनला भाव पाच हजार होता.
कीटकनाशक. हा. हा. हा.
आता काढायला पाच हजार, बियाणं डबल पोतं पन्नास ते चाळीस किलोचं झालं त्याला पा प पंधराशे बा अकराशेचा पंधरा, पण आमचं सोयाबीन सहा हजाराचं आज तीन हजाराने निघाली. काय करावं सांगा, परिस्थिती आहे.
हा हा हम्म.
आमच्या लेकराला शिकाय गेलं तर पैसे जास्त आहेत म्हणून शिक्षण काही होईना, आणि लोक शिकवा माहीत कशाचं शिकवा आणि टिकवा, काय टिकवा काय नाही. आता आमची लेकरं शिकत नाहीत, शाळेत जात नाहीत. आता फक्त एकच काम करणे, ह्या बबनराव लोणीकरसारख्या गाड्या बघणे, ह्यांच्या मागं बंदुकी घेऊन फिरले, ह्यांचे पैसे बाहेर काढून खर्च करीत बसणे, कारण ह्यांना इकडून दिवाडणार तर ह्यांचे तर घ्यावं की.
हम्म. हा. हा हा हा
आणि आज मला एक जगात कोडं पडलेलं आहे, ज्यावेळेस मी बोल कुठलाही शेतकरी असू द्या, त्याची किंमत शेताची म्हणलं की पन्नास लाख चाळीस लाख म्हणते, तर एक एकाच्या मंत्र्याच्या घरात फर्निचर पाच पाच कोटी रुपये आणि त्याच्या बंगल्याची किंमत दहा लाख आणि पाच लाख कशा क कमीत कमी विक्रीला आल्यावर आम्ही घेतो तर म्हणा त्याची काढा तर किंमत म्हणा एकाकडे पंचवीस पंचवीस बंगले आहेत, एवढ्या प्रॉपर्टी असतात तरी आम्ही गप बसतो.
हं. हम्म. हा हा.
फक्त आमचं पीक विमा द्यावं, अनुदान टायमावर द्यावं.
हम्म.
अहो जेवढे आमचे आंदोलन आहे ते पीक विम्यासाठी, अनुदान कर्जमाफीसाठी, तेवढं आंदोलन चिरडण्यासाठी शासकीय यंत्रणा पैसा खर्च करायला आहे.
हा.
तेवढा शासकीय पोलीस बंदोबस्त चिरडण्यासाठी यांची योजना, मोक हडताळ, बंदी जो हे करण्यापेक्षा एवढा जी खर्च शासनाचा होणार आहे ती जर आम्हाला दिला तर कुठलंच आंदोलन होणार नाही.
बरोबर बरोबर.
महत्त्वाची गोष्ट ही आहे की बाबा कुठलंच आंदोलन, अशा प्रकारची प्रक्रिया आहे. आणि कोणी बी उठाले, काही बी म्हणाले, कोणी बी उठाले, म्हणजे आज परिस्थिती अशी झाली आहे की की शेतकरी, कामगार वर्ग, शेतकरी वर्ग हे मेलेले मुर्दे आहेत.
हम्म.
त्यांना कळून चुकलं की आपण मुर्द्यावर राज्य करायला आहोत. त्याच्यामुळे कुठे तर सगळ्यांनी पेटून उठून ह्यांना यांची यांची जावं, कुण्या पक्षाचा काय देणं घेणं नाही.
आप तुम्ही बीजेपीचे आहेत म्हणून सांगितलं ना म्हणजे?
बिलकुल आहे बीजेपीचा बालाजी बाबुराव शिंदे बिलकुल आहे.
हा, नाव काय तुमचं मला? हा.
पण बीजेपीचं परिस्थिती अशी होईल, ज्या काँग्रेसनं जी केलं त्याच्यामुळं काँग्रेसला हद्दपार केलं.
बोरवटे. हम्म. हा हा. हा हम्म.
आज परिस्थिती तीच झाली आहे. जसं काँग्रेसवाले वागले तसं तिकडेच येऊन इकडे कारभारी जायचं, सगळा कारभार त्यांच्याकडे.
हा हा हा
त्याच्यामुळं भाजप पुढच्या पाच वर्षात राहील असं आम्हाला वाटलं. आम्ही हाडामासाच्या आम्ही मरताना बी भाजपचा झेंडा घेऊन मरू.
तुम्ही बाजी बीजेपीचे कार्यकर्ते असताना सुद्धा तुम्हाला अशी भावना वाटते?
वाटायला बिलकुल वाटायला का सतरंजी उचलणारा कार्यकर्ता सतरंजीच उचलायला आहे आणि तिकडे का इकडे आला की आमदार व्हायला आहे.
हा हा
मग ही बिचारे जुने कार्यकर्ते करतील का?
हा
ही वेळ काँग्रेसमधून इतर पक्षातून बाहेरच्या बाहेरचे आले आणि कारभारी झाले.
म्हणजे काँग्रेसमधूनच आलेले किंवा इतर इतर पक्षातूनच आलेले बीजेपी. हा
अहो मग पावणे दोनशे वर्ष इंग्रजांना राज्य केलं तर त्यानं काय वाईट केलं तर त्याच्या मायला आम्हाला सामथ्यांची तकलीफ तर नव्हती की.
हा हा
सूड भावनेनं बाहेरून आलेले जर आमच्यावर कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल, आमचे कुठलं काम होत नसेल, सरकार आलं काय आणि खड्ड्यात गेलं काय, काही देणं घेणं.
हम्म. हा
बरं, मोदी साहेब सांगतात की बा सगळ्याला गुन्ह्या गोविंदानं चांगलं वागवा चांगलं. आता त्यानं तिकून देऊन आणि ही इकडून जर आमची मायबाप बहीण काढत असले तर ह्यांना विचार करावा लागेल ह्यांचा बी. पण येणाऱ्या काळात जर ही पोझिशन राहिली तर सर्वसामान्य भाजपचा कार्यकर्ता भाजपसोबत राहणार नाही. आणि खरी फळी ही बूथ प्रमुखावर आहे आणि शहासाहेबांनी ह्याची दखल घ्यावी, महाराष्ट्रात लक्ष घालावं.
हम्म. हम्म. हम्म.
अमित शहाजींनी त्यांचं बूथ प्रमुख बूथ कसे चालवायचे त्यांना परिपाठ आहे, त्यांचा अभ्यास आहे. जर खाली भूतच गायब झाले तर नुसत्या पैशावर होणार नाही.
हम्म.
नंतर समजा पैशानं जर समजा पदं पिदं मिळत असतील, विकत घेत असेल तर मग उद्या तर मग निवडणूक बी घेऊन ये. टाटा बिर्ला धीरूभाई अंबानीला पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार करावं, ती बिचारे देश तर सांभाळतील पद मिळाले म्हणून. एवढी अवस्था बेकार झाली शेतकऱ्याची. बघा अजून बाकी शेतकरी काय म्हणतात, माझा असं आहे.
तर तर या ठिकाणी जे शेतकरी आहेत आणि विशेषतः बी जे पीचे कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा जे बबनराव लोणीकर वक्तव्य असेल किंवा एकंदरीत महाराष्ट्र सरकार असेल किंवा देशात सरकार असेल ते कशा पद्धतीने काम करत आहे आणि अशा पद्धतीने जर अवहेलना जर चालू राहिली तर निश्चितच म्हणजे बदल होईल किंवा काँग्रेसची जशी अवस्था झाली तशीच अवस्था बी जे पीची सुद्धा होईल अशा पद्धतीचे भाकीत यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे.
याच्यानंतर बी अजून सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. देशात सरकार त्यांचं आहे, महाराष्ट्रात त्यांचं आहे, आता येणाऱ्या जिल्हा परिषदेची त्यांना अपेक्षा आहे.
हम्म.
सरपंच पदापासून त्यांना सगळं आपलं राहवट आलं आहे, तर किमान आमचं ते कर्जमाफी करावी लवकरात लवकर.
हम्म.
लई जरा मोर्चा बघायचं असेल तर आमची पंढरपूरची वारी आहे, विठ्ठलाच्या दर्शनाला फडणवीस साहेबांनी जावं, विठ्ठलरायाचं दर्शन घ्यावं.
हम्म.
आणि प्रति विठ्ठल शेतकरी आहे, कारण तो जगाचा पोशिंदा आहे, तर अन्नदाता आमचा शेतकरी आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
तर त्या निमित्तानं पंढरपूरला जाऊन पंढरपूरच्या शुभ पावनभूमीवर कर्जमाफीची घोषणा करावी. राहिलेल्या आमच्या लोकांचा पीक विमा द्यावा, बस, बाकी काही नाही. नाही तर मग शेवटी त्या पीक विम्यासाठी आम्हाला बघावं लागेल, जावं लागेल. तक्रार करा म्हणजे आम्ही कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्यांनी एकमेकाच्या कॉलर फोडू फोडू चळवळीनं जाऊन तिथं तक तक्रारी अर्ज दाखल केली.
हम्म
तर तक्रार या अर्जाची दखल घ्यावी, लवकरात लवकर पीक विमा द्यावा, लवकरात लवकर कर्जमाफी करावी आणि लवकरात लवकर आमच्या लेकराला वह्या, पुस्तक, पेना, काही व कपडे फिपडे घेण्यासाठी सहकार्य करावं. आणि कुणाच्या आमदारा खासदाराच्या घरातले नाही तर ह्याची जाण आमदार आणि खासदारांनी राहावी.
हम्म.
आमच्या टॅक्समधून जमलेला पैसा आहे, कारण शेतीप्रधान देश आहे. जर डाळ मिल चालली तर टॅक्स गोळा होणार आहे, तेल विकलं तरच पैसा आहे, आम्ही सोयाबीन दिलं तरच होणार आहे.
बरोबर आहे.
काय आणि परिस्थिती आमची अशी झाली तर लोक सरकारने विचार करावा ह्या गोष्टीचा.
नक्कीच या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी आपणाला यावर काय वाटतंय हे प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
जे.